मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांना पण चाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत कृषी अवजारे या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. याच्यामध्ये ट्रॅक्टरसाठी जे आहे ते एक लाख पंचवीस हजारापर्यंत अनुदान या ठिकाणी मिळतं. याची सविस्तर माहिती पाहणार आहोत की ज्याच्यामध्ये आपल्याला ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहे त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, अशाच शेतकरी योजना असतील, सरकारी योजना असतील, भरती परीक्षा असतील, यांच्या जर अपडेट तुम्हाला मिळवायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. लवकरात लवकर आम्ही त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, महाडीबीटी मार्फत या ठिकाणी ही योजना सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला चाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत अनुदान हे दिलं जातं. याच्यामध्ये तुम्हाला ज्या काही ट्रॅक्टरचे अवजारे असतील, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही रोटर विटर म्हणजे जे काही ट्रॅक्टरला जे अनु अवजार असतील ते संपूर्ण अवजार त्या ठिकाणी ऑनलाईनरित्या तुम्ही ऑनलाईन फॉर्म त्याचा भरू शकतो. प्रत्येक म्हणजे कृषी अवजारे या घटकासाठी आपण कुठलाही एकच अर्ज करू शकतो. म्हणजेच आता जर पाहिलं तर कृषी अवजारे खरेदी योजना आहे, याच्यामध्ये आपण कुठलं तरी एकच अवजार या ठिकाणी सिलेक्ट करू शकतो. हे मंजूर झाल्याच्या नंतर याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये आल्याच्या नंतर परत तुम्ही दुसऱ्या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर तुम्हाला ट्रॅक्टर खरेदी करायचा असेल तर ट्रॅक्टरसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनुदान आहे. यामध्ये एक लाख तीस हजार रुपये इतकं अनुदान या ठिकाणी दिलं जातं. याच्यामध्ये वीस एच पीच्या पुढे ते सत्तर एच पी पर्यंत तुम्ही हा ट्रॅक्टर घेऊ शकता. यांना जे अनुदान असेल ते एक लाख पंचवीस हजार इतकं असेल. त्याचबरोबर तुम्हाला जर पॉवर टिलर घ्यायचा असेल, म्हणजे शेतीमध्ये तुम्हाला जर पॉवर टिलर वापरायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला पंच्याऐंशी हजार इतकं अनुदान दिलं जातं. आता याच्यामध्ये आपल्याला कागदपत्रे कोणती लागतील तर याच्यामध्ये तुम्हाला अर्ज करते वेळी तुमचा आधार कार्ड इथे लागणार आहे. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बँकेचं पासबुक सुद्धा लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला सात बारा आणि आठ हा जमिनीचा या ठिकाणी लागणार आहे. इतके डॉक्युमेंट असतील तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. आता ज्यावेळेस अर्ज भर अर्ज आपण भराल त्यानंतर तुमची निवड त्या ठिकाणी केली जाते. ही निवड केल्याच्या नंतर तुम्हाला त्या ठिकाणी जी काही वस्तू आपल्याला लागलेली आहे तर टेस्ट रिपोर्ट, कोटेशन, सात बारा आठ, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, अन्य ज्या काही संमतीपत्र असतील ही आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करा ही कागदपत्रे आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावी लागतात. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून इतरांना याची माहिती कळेल, ते या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरतील. त्याचबरोबर असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.